मारकडवाडीला उत्तर तरंगवाडी, ईव्हीएमची घोड्यावरून मिरवणूक, मशीनच्या समर्थनात तरंगवाडी मैदानात. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे ईव्हीएमला विरोध, तर इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी गावात ईव्हीएमच्या समर्थनात प्रतिकात्मक ईव्हीएमची घोड्यावरून डीजेच्या तालावर गावात पुष्पवृष्टी करून रॅली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम वरील मतदानाला विरोध करत बॅलेट पेपरवर जे मतदान घेण्याची मागणी केली होती, त्यानुरूप चाचणी मतदान घेण्याचे नियोजन केले होते. मात्र या प्रशासनाने विरोध केला. त्यानंतर महाविकास आघाडीकडून हा मुद्दा राज्यभर उचलण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडीचं जोरदार निषेध आंदोलने सुरू असताना इंदापूर तालुक्यातील तरंगवाडीमध्ये मात्र ईव्हीएमच्या समर्थनात तरंगवाडी मैदानात अशी जोरदार घोषणाबाजी करत डीजेच्या तालावर प्रतिकात्मक ईव्हीएमची घोड्यावरून मिरवणूक काढली.
हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन EMV जी आपल्या मतदानाची मशीन आहे, त्या मशीनच्या संदर्भामध्ये सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडीने ही जी काय राजकारणाची पुन्हा एकदा जी पद्धत सुरू केलेली आहे, त्याच्या विरोधामध्ये जी मानकरवाडीमध्ये EVM machine हटावच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे, त्याच्या विरोधामध्ये आमचं हे EVM machine हे अत्यंत भारताच्या राजकारणामध्ये पारदर्शक आहे. EVM मशीनमुळंच आत्तापर्यंतच्या झालेल्या निवडणुका हे 2004ला EVM machine अस्तित्वात आलेले आहे आणि त्यापासून आत्तापर्यंत अत्यंत पारदर्शक निकाल या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेले. लोकसभेला झालेला निकाल तो यांना मान्य, त्यावेळेस मशीन चांगली. दिल्लीमध्ये केजरीवालचं सरकार आलं त्यावेळेस मशीन चांगली, पंजाबमध्ये सरकार आलं मशीन चांगली, त्यानंतर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं तिथं मशीन चांगली, तामिळनाडूमध्ये मशीन चांगली, आंध्र प्रदेशमध्ये मशीन चांगली, परंतु महाराष्ट्रामध्ये काल विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यांचा पराभव झाला की मशीन मात्र खराब झालं. आणि म्हणून हे जे राजकारण आहे ते मानकरवाडीला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटीमध्ये जो प्रसंग घडवला तोच प्रसंग घडवून पुन्हा एकदा हे विरोधक महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा प्रयत्न करतायत. नेहमीच महाराष्ट्राच्या जनतेला गैरसमज पसरवून यांनी आतापर्यंत निवडणुका जिंकल्या आणि आता लोकांनी जो महायुतीला प्रतिसाद दिला तो अत्यंत उत्तम असा प्रतिसाद दिला. महायुतीने लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून काम केलं, शेतकऱ्यांच्या वीज बिलावरती काम केलं आणि जो काय फेक नेरेटिव्ह संविधान बदलणार याविषयी महाविकास आघाडीने केला होता, तो पूर्णपणे हाणून पाडण्याचं काम महायुतीने केलं, मतदारांनी केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे सत्तेमध्ये विराजमान झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. म्हणून त्यांनी जो काय मारकडवाडी पॅटर्न या देशामध्ये सुरू केलेला आहे त्याचा मी निषेध करतो. त्या पॅटर्नला पाठबळ देण्यासाठी ज्येष्ठ नेते आज मारकडवाडीत गेले, त्यांनी सुद्धा ही चूक केली. निश्चितपणे तुम्ही विकासासाठी कधीही त्या मारकडवाडीमध्ये गेला नाही. राहुल गांधी त्या मारकडवाडीमध्ये येत आहेत, परंतु विकासासाठी राहुल गांधी कधी मारकडवाडीत आले नाहीत, कधी माळशिरस तालुक्यात आले नाहीत किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्या सामान्य वाडीमध्ये गेले नाहीत. परंतु मताचं राजकारण करायचं, मतासाठी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला गैरसमज पसरवून भयभीत करायचं, हे षडयंत्र आम्ही सर्वजण तरंगवाडी गावातून EVMच्या माध्यमातून समर्थन करून हे जे काही विरोधकांचं चाललेलं षडयंत्र आहे ते हाणून पाडू आणि महाराष्ट्रामध्ये या इलेक्ट्रॉनिक EVM मशीनचं समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढं आम्ही करणार. आणि त्या समर्थनार्थ आज तरंगवाडी ग्रामस्थांनी ह्या EVM मशीनची घोड्यावरून मिरवणूक काढली, फटाक्यांच्या आतिषबाजामध्ये मिरवणूक काढली आणि निश्चितपणे डीजेच्या तालावर ही EVM machine डोलत डोलत महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये विराजमान झालेली आणि त्याचं स्वागत आज आम्ही केले.
Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.